दुपारी जेवायला बसलो तर जेवायला बसल्यानंतर एक पासष्ट सहासष्ट वर्षाची माव मावशी आजी माझ्या शेजारी जेवायला येऊन बसल्या. मला म्हणले, इंद्रजित तू म्हणतो ते खरं आहे, मी प्राचार्य होते आणि माझे मिस्टरही प्राचार्य होते आणि आम्ही दोघांना दोघांनी मिळून आमच्या बाळाची वाढ अशी केली की त्याला करिअर करिअर शिवाय जगात काय नाही, याच्या पलीकडे काय नाही. सगळ्या त्यांच्या गोष्टी आम्ही करिअरशी आणून मोडल्या. दोन्ही पोरं आता आमच्या अमेरिकेमध्ये आहेत आणि माझ्या मिस्टरांना म्हणजे प्राचार्यांना कॅन्सर झाला आहे किडनीचा आणि तो काढायचा आहे. सहा महिने झाला आम्ही पोरांना बोलवतो की ऑपरेशन सुरू असताना एकतरी लेकरू ऑपरेशन थिएटरच्या बाहेर असावं. सहा महिने झालं पोरं यायला तयार नाहीयेत. पोरांचं उत्तर असं येतंय की आई बाबा तुम्ही आम्हाला करिअर शिवाय या जगामध्ये काही नाही असं सांगितलं, आम्ही जर रजा काढून आलो तर आम्हाला प्रमोशन मिळणार नाहीये. म्हणजे आम्हाला ठरवायला हवं की आम्ही माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत, तर माणूस म्हणून जगत असताना ज्या उन्नत आणि उदात्त गोष्टी आपल्या पुढच्या पिढीमध्ये असायला पाहिजेत त्या आम्ही पेरणार आहोत की त्यांना आम्ही नोटाचं नोटा छापायचं मशीन करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आता पुढच्या गोष्टी मी आपल्याशी शेअर करतो. मुलाला आनंद देणं या शब्द शब्दाचा अर्थ असा आहे की निसर्गानं त्यांच्यामध्ये काही गोष्टी, काही बुद्धिमत्ता दिलेली आहेत. त्या बुद्धिमत्तांचा शोध घेऊन त्या क्षेत्रामध्ये मुलांना मुलांना वाढवणं हे पालकत्वाचं काम असतं. म्हणजे मी मगाशी सांगितलं की मी डॉक्टर होऊ शकलो नाही म्हणून मला माझ्या मुलांना डॉक्टर करायचं, मी इंजिनियर होऊ शकलो नाही म्हणून माझ्या मुलांना इंजिनियर करायचं, तर तसं नाही येत म्हणत. माझ्या मुलामध्ये निसर्गानं की ज्याला मल्टिपल इंटेलिजन्स नावाची गोष्ट अशी सांगितली. जसं की पूर्वी अष्टपुत्र सौभाग्यवती भवन, अष्टपुत्री सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला जायचा. म्हणजे मी ती गोष्ट नाही सांगत. त्या वेळेला मला त्यावेळेला असं वाटायचं की आठच पोरं का आणि आठच पोरी, म्हणजे एका जोडप्याला सोळा पोरं असली पाहिजे, त्यातली आठ पोरं. आणि हे मी काळातलं त्या काळातलं बोलतो, म्हणजे पाठीमागच्या काळातलं, म्हणजे भगवान श्रीकृष्ण तर आठवेच होते. आता मी तर घरामध्ये नववा आहे आणि नऊ सगळ्यात धाकटा आहे, धाकटा
असं हॅलो, पाकोळीने काम केले.
हॅलो हा रामकृष्ण हरी. झालं दुरुस्त ना? काय गंमत काय केली तिने? हा मी ती पाकोळी का तुम्ही? कुठपर्यंत आलो आपण? नववा. हा, त्याच्यावर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जोक पण आला होता. सगळे जेवढे सायंटिस्ट आहेत ना ते सगळ्यांचे नंबर आठवा नववा दहावा, सायंटिस्ट असू दे संत असू दे, सगळे आठवे नववे. आता ते हम दो हमारा एक चालू झाल्यापासून का सायंटिस्ट नाहीत आपल्याकडं आणि का विद्वान नाहीये, तर तिची कहाणी हे जोकचा भाग आहे तो. पण आपण आलेलो आहोत की अष्टपुत्र सौभाग्यवती भव आणि अष्टपुत्री सौभाग्यवती भव, म्हणजे आठ मुलं आणि आठ मुली असाव्यात. गार्डनर नावाचा आत्ताचा शिक्षणशास्त्रज्ञ आहे, मानसशास्त्रज्ञ आहे, त्यानं मल्टिपल इंटेलिजन्स नावाची संज्ञा काढली. तो म्हणतो की आपली मुलं ओळखा कोण आहेत, निसर्गाने त्याला काय दिलंय, कुठल्या प्रकारची बुद्धिमत्ता दिली ती ओळखा आणि त्या क्षेत्रामध्ये आपली मुलं घाला.
मग ही मुलं ओळखायची कशी? ती मुलं तुम्हाला संकेत देतात की कुठली बुद्धिमत्ता घेऊन आलेली आहे. की जसं आता ऍप्टिट्यूड टेस्ट तुमची घेतली जाते दहावीला, मग त्याच्यामध्ये तुम्ही गणिताकडे जाणार का बायोलॉजीकडे जाणार त्याचंच ठरवलं जातं. परदेशामध्ये आठव्या वर्षीच ठरवलं जातं की त्याचं कुठलं आहे, त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता कोणती आहे. म्हणजे तिथं असं ठरवलं असं की असा हॉल असतो आणि त्या हॉलमध्ये सगळं ठेवलेलं असतं, म्हणजे <coughs> वायर, विटा, स्टेथोस्कोप, त्यानंतर ॲप्रंट, आणि ते मुलगा आत गेल्यानंतर नेमकं कशाशी खेळत आहे त्याच्यावरून त्याचा इंटेलिजन्स ठरवलं जातं. म्हणजे समजा विटा खेळत असेल, विटांच्या बरोबर खेळत असेल, वायरच्या बरोबर खेळत असेल तर तो इंजिनियर होणार आहे असं समजलं जातं. मग त्याला बायोलॉजी शिकवण्याची काय आवश्यकता आहे का? इंजिनिअरिंगला जाणार असेल तर त्याला बायोलॉजी, त्याच्या आयुष्याचं वाटोळं कशाला? आणि समजा तो ॲप्रंट घालत असेल, स्टेथोस्कोप घालत असेल, सारखा त्याचं तेच घेऊन हिंडत असेल तर मग ते मानसशास्त्रात ते म्हणतात की हा डॉक्टर होणार. मग त्याला गणित शिकवण्याची काय आवश्यकता आहे का? शंभर लिटरची टाकी आहे, वीस लिटरचं पाणी गळून गेलं आहे तर टाकीत पाणी शिल्लक किती राहिलं? सगळ्या टाक्या गळक्याच, त्यामुळे उदाहरणी सुद्धा आमची गळकीच, कारण आम्ही तयार केलेले मटेरियलच सगळं गळकं असल्यामुळं सगळं ते गळकं गळकच असतं. मग त्याला इंजिनिअरिंगचं त्याला गणित शिकवण्याची आवश्यकता नाही असं म्हटलं, तो त्या मार्गाने जाईल. तसं बाळ आपलं आपल्या पोटी जन्माला आलेलं, त्याच्यामध्ये इंटेलिजन्स कुठलं घातलेलं आहे. पहिल्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे, त्याला भाषिक प्रकारची बुद्धिमत्ता असं म्हटलं. म्हणजे हे जे बाळ किंवा बाळे असेल घरामध्ये, हे थापा भयंकर मारतं. बाहेरनं जाऊन आलं की नाही की गप्पा इतक्या मारतो की त्याच्या इतका शब्दाचा साठा कोणाकडे नसतो. लग्नाला जाऊन आलं, साखरपुड्याला जाऊन आलं, एखादा सिनेमा बघून आलं, निबार दिवसभर रात्रभर त्याच्यावरच त्याचा दिवस चाललेला असतोय. कट्ट्यावर बसलं तरी थापा हाणतोय, घरात बसलं तरी थापा हाणतोय. जे थापा मारतोय ना घरात आणि बाहेर, समजून चालायचं की त्याची भाषिक बुद्धिमत्ता आहे. मग त्याला वक्ता करायला हरकत नाही, त्याला निवेदक करायला हरकत नाही, किंवा त्याला त्या क्षेत्रामध्ये म्हणजे त्याच्या भाषेचा उपयोग होईल अशा क्षेत्रामध्ये त्याला घालवलं पाहिजे, कारण ती त्याची बुद्धिमत्ता आहे, तो त्याचा आनंद आहे. तुम्ही इकेगाई नावाचं पुस्तक वाचलं तर ते इकेगाईचा अर्थच तो आहे की ज्या क्षेत्रामध्ये तुमचं मन रमतं, तुम्हाला काळाचं भान राहत नाही, तुम्ही रमल्यानंतर तुम्हाला अत्युच्च आनंद मिळतो, त्याला इकेगाय असं म्हणायचं. तो तुमच्या जीवनाचा इकेगाय, निसर्गानं तुम्हाला दिलं ते सामर्थ्य. मग ते सामर्थ्य निवडणं म्हणजे ते इंटेलिजंटमध्ये माझ्या मुलामध्ये कोणती आहे इंटेलिजन्स, भाषिक बुद्धिमत्ता. दुसरी बुद्धिमत्ता आहे त्याला संगीतीय बुद्धिमत्ता असं म्हणतात. ते घरात असल्यानंतर गाणं तरी म्हणेल, टेबलवर तबला तरी वाजवेल, बाथरूम सिंगर तरी असेल, म्हणजे ते त्या क्षेत्रामध्ये असेल तर त्याला त्या क्षेत्रामध्ये घालवणं. जसं की कार्तिकी गायकवाडची जी आई आहे, माझं परमनंट आणि पेटेंट समजण्यासारखं उदाहरण, कार्तिकी गायकवाडच्या आई वडिलांना कळालं की माझ्या मुलीमध्ये गाणं आहे, ती जर आमच्या पोटी जन्माला आली असती, राहुल सरांच्या अकॅडमीला जर घातली असती तर ते आमच्या डोक्यात सारखा तोच किडा ना, हिला I T engineer करायचं का हिला डॉक्टर करायचं, कारण आम्हाला त्याच्या पलीकडे माहीतच नाही ना जग. नोटा छापायची मशीनच करायचं पोराला. आणि ती बरोबर योग्य आई वडिलांच्या पोटी जन्माला आली, त्यामुळे त्यांनी नाही ठरवलं की माझ्या पोरीला मी आम्ही नाही करणार डॉक्टर, वकील, इंजिनियर, कारण तिनं संगीतामध्ये तिचं यश मिळवणं हे तिच्या जीवनाचा आनंद आहे. ती गायला लागली तर ती स्वतःही आनंदी होईल आणि ती जगालाही आनंद देईल. हा तिचा दिलेला निसर्गानं तिला दिलेला तो ती गोष्ट आहे. पण संगीत नसताना, जसं की किशोर कुमार असं म्हणतात की मला माझ्या आई वडिलांनी जबरदस्तीने सायन्सला पाठवलं, जसं आता आपल्याला आपण पाठवतो जा मग अकरावी बारावी, मग त्या किशोर कुमार म्हणतात की मला ती केमिस्ट्री आणि फिजिक्सची ती उदाहरणं हे सूत्र लक्षातच राहायची नाही, मग मी ती सूत्र अशी गाण्यात गुंफायचो आणि मग ते गाण्यातनं लक्षात ठेवायचो, कारण त्यांचं संगीतही बुद्धिमत्ता. आता कार्तिकी गायकवाडचं ठरलं, तिला संगीतीय बुद्धिमत्ता आहे त्यामुळे संगीतामध्ये तिच्या आईवडिलांनी तिला घालावं. पण ज्याची बुद्धिमत्ताच नाही, त्या कार्तिकी गायकवाडला निसर्गाने दिलाय त्याला गळा असं म्हणायचं, गळा, आणि गळा गातो. आता इंद्रजीत देशमुखने गायला सुरुवात केली तर तुम्ही थांबाल का इथं? नाही, कारण निसर्गानं मला दिले ते नरड दिले आणि नरड कांट सिंग, नरड गाऊ शकत नाही. पण नरड्यानं जर गळा होण्याचा प्रयत्न केला तर ते त्याच्या आयुष्याची बरबादी आहे. मी वाक्य पुढची दोन सांगतोय, आयानो आणि बापानो लक्षात ठेवा, जर लक्षात ठेवता आली तर. तुमच्या माझ्या पोटी जन्माला घातलेलं निसर्गानं बाळ आहे, ते प्रत्येकाचं फूल वेगळं आहे. कोणाचं फूल जाई आहे, कोणाचं जुई आहे, कोणाचं मोगरा आहे, कोणाचं गुलाब आहे. जगाच्या बाजारामध्ये गुलाबाच्या फुलाला मार्केट आहे म्हणून आपल्या जाई जुई मोगऱ्याच्या कळ्या कुस्करू नका आणि त्याचा गुलाब करण्याचा प्रयत्न करू नका, ते त्याच्या आयुष्याचं वाटोळं आहे, कारण त्याला दिलंय ते वेगळं आहे. त्याचं वेगळे पण लक्षात घेऊन त्याची वाढ होणं अपेक्षित असतं, तरच ते फुलणार आणि उमलणार. आता मी प्रयत्न केला होता, मला नरडा असताना सुद्धा मी शिरोळा गट विकास अधिकारी होतो एकोणीसशे ब्याण्णव ते साधारणतः सत्त्याण्णव पर्यंत, आणि त्यावेळी अजित कडकडे पण तरुण होते आणि ते महिन्याच्या दर पहिल्या गुरुवारी यायचे वाडीला, आणि वाडीला अलीकडच्या घाटावर बसून गायला सुरुवात करायचे. पलीकडच्या घाटावर पण गर्दी, अलीकडच्या घाटावर पण गर्दी, तो आवाज पहाडी अजित कडकड्यांचा असं पंचगंगेच्या पाण्यावर सुद्धा अशा लहरी यायच्या, निघालो घेऊन दत्तांची पालखी वाटवळणाची, आणि त्या अंगावर शहारे यायचे. मग आता मला पण वाटलं एक दिवशी की बाबा अजित कडकडे येते तर मला का नाही येत. मग नांदणीला एक गुरुजी होते त्यावेळेला, वयस्कर, नांदीला संगीत शिक्षक होते. मला कोणीतरी सांगितली माहिती, गुरुजींना मी पैसे दिले, गुरुजी मला शिकवायला शिकवायला यायला लागले. एक महिनाभर गुरुजी मला एकच अभंग शिकवत होते, एकच अभंग महिनाभर गुरुजी शिकवत होते. जैशा परी आहे तैशा स्थिती आहे, कौतुक आहे संचिताचे. एक महिनाभर एकच अभंग. एक महिन्यानंतर गुरुजींनी माझे पैसे माझ्या टेबलवर ठेवले, म्हणजे साहेब मला आता रजा द्या, मी नाही येणार उद्यापासून. मी म्हटलं का? ते म्हणजे माझा गळा बदलायच्यात मला सोडा म्हणले. म्हणजे जो नाही आपण तो होण्याचा प्रयत्न केला तर आपण ते होऊ शकत नाही. मी म्हटलं संगीतीय बुद्धिमत्ता. तिसरी बुद्धिमत्ता आहे गणितीय बुद्धिमत्ता.
लॉजिक म्हणजे ह्या पोरांना साहित्य आणायला सांगा, हिशेब बरोबर, एक पैसा सुद्धा इकडं तिकडं नाही. हिशोब आता चालताना सुद्धा अशीच चालणार की सरळ काटकोनात वळताना सुद्धा अशीच वळणार. यांची गणितीय बुद्धिमत्ता असते. मी गणितात कधीच पास होऊ शकलो नाही. बारा दहावीला सुद्धा मला बरोबर बावन्न मार्क आहेत. म्हणजे गणित पाठ करून करूनच झालं. असं मला कोणी जर समोर कोणी सांगितलं ना हे गणिताचे प्राध्यापक आहेत किंवा गणितात यांची पीएच डी आहे किंवा हे गणित शिकवतात, तर असं मला तो माणूस असा एलियन्स असल्यासारखा वाटतो, असं परग्रहावरून आलाय का काय वाटतं, याला वेगळंच काहीतरी निसर्गानं देऊन पाठवलं का. गणितीय बुद्धिमत्तेचं ते हिशोब चांगला, लॉजिक चांगलं आहे, चांगले इंजिनियर होतात, त्यांच्या लक्षात येतं की भविष्यामध्ये काय व्हायचं. पुढच्या प्रकारची बुद्धिमत्ता त्यांनी असं सांगितलं की शारीरिक बुद्धिमत्ता. अशा बुद्धिमत्तेची लेकरं असतात, ती खेळाडू असतात, अभिनय खूप चांगला करतात. कुणाचंही बघून येऊ द्या, आता आपल्याला सगळे अभिनय बघायलाच मिळतात फुकट, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसले अभिनय चालू आहेत, अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत कसलो एक नंबरचं बाबा. ही लहानपणी तेच असावीत, कारण त्यामुळेच इतका विकास त्यांचा झालेला आहे. म्हणजे शारीरिक बुद्धिमत्तेचा अर्थ आहे की तो अभिनय करतात, खेळ चांगला करतात, तो त्याच्यामध्ये असतो. पुढच्या प्रकारची बुद्धिमत्ता त्यांनी सांगितली अवकाशीय बुद्धिमत्ता. म्हणजे त्या लेकराला तो उत्कृष्ट चित्रकार असतो, तो उत्कृष्ट शिल्पकार असतो. त्याला त्या दगडामध्ये कोणती मूर्ती आहे त्याला माहिती, त्याला चटकन माहित होतो, त्याच्यावरचे टवके तो काढून टाकतो, तो उत्कृष्ट शिल्पकार असतो. एकेना नावाचा एक चित्र एक चित्रकार रशियामध्ये खूप मोठा होऊन गेला. त्याच्या सारखं लक्षात येत होतं की ज्या वेळेला की मी चित्रकार आहे, पण निसर्गाने त्याला दोन्ही हात नव्हते दिले, फक्त धड होतं. पण त्याला सारखं वाटत होतं की मी चित्रकार आहे, मी चित्रकार आहे. मग त्यानं ठरवलं की मी चित्रकारच व्हायचं मला. मग त्यानं तोंडामध्ये पेन्सिल घेतली आणि भिंतीवर रेगोट्या वाढायला सुरुवात केली, उभ्या आडव्या तिरक्या गोल. तीन वर्ष ते चित्र व्यवस्थित काढण्यासाठी त्याच्या आयुष्याची गेली. खूप तपश्चर्या केली तीन वर्ष, तोंडामध्ये पेन्सिल धरणं, कागद ठेवणं कागदावर, आणि मग चित्र खूप सुंदर यायला लागलं तीन वर्षात. आणि मग आता तो पुन्हा विचार करायला लागला की हे चित्र मला भरायचं, मग आता पुन्हा जर चित्र भरायचं असेल तर मग मला पुन्हा ब्रश तोंडामध्ये घ्यावा लागेल, पुन्हा आयुष्याची पाच सहा वर्ष. मग त्यानं स्वतःची जीभच चिरून टाकली आणि त्यानं चित्र काढलं. रशियामध्ये अनेक सार्वजनिक ठिकाणी त्या एकेना नावाच्या चित्रकाराचे चित्रपट चित्रकार चित्र चित्र आहेत. त्याला दोन्ही हात नसताना त्याच्यामध्ये दिलेली बुद्धिमत्ता आहे ती चित्रकले, त्याला अवकाशीय बुद्धिमत्ता असं म्हटलं. पुढच्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे त्याला असं म्हटलं की परफेक्ट बुद्धिमत्ता, परफेक्शनिस्ट ज्याला म्हणतात. ही लेकरं लय भारी असतात, परफेक्ट, यांना सगळं परफेक्ट लागत असतं. ही नोट्स काढताना सुद्धा तीन चार प्रकारचे पेन असतात, पिवळा, हिरवा, निळा. महत्वाचं काय आहे, अति महत्वाचं काय आहे, कमी महत्वाचं काय आहे, डाव्या बाजूला बरोबर नोट्सच्या ते काढत असतात. ही परफेक्ट. पण परफेक्शनिस्ट या बुद्धिमत्तेचं अवघड काय आहे, त्याच्या मनाप्रमाणे नाही घडलं तरी निराश होतात, निगेटिव्हमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जातात. म्हणजे त्यासाठी तर म्हटलं की उत्कृष्टतेचा ध्यास असावा, पण परफेक्शनचा ध्यास नसावा. म्हणजे स्काय is the limit. तुमच्या वाढीला अमर्याद अवकाश आहे. तुम्ही ठरवू नका की हे म्हणजे परफेक्ट ठरवलं की इथपर्यंत म्हणजे परफेक्ट, तर ते म्हणतात की त्या बुद्धिमत्तेला तो वाव नाही आणि तो असं घडत राहतो. आणि सगळ्यात शेवटची बुद्धिमत्ता त्यांनी सांगितली की निस नैसर्गिक बुद्धिमत्ता. म्हणजे ही पोरं कुठेही जाऊ द्या ते निसर्गाबरोबर एकरूप होतात. पाहुण्याच्या जरी घरात गेली तर ती कुंड्याशी खेळत बसतात, निसर्गात गेली की चटकन एकरूप होतात. पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रचंड या लेकरांना आकर्षण असतं. ही नैसर्गिक बुद्धिमत्ता आहे. आपलं लेकरू ओळखा. मल्टिपल इंटेलिजन्समध्ये पालक या नात्याने मी सांगितलं की पालक आपण कोणत्या प्रकारचे आहोत पहिल्यांदा बघितलं, दुसऱ्यांदा बघितलं की मल्टिपल इंटेलिजन्स आणि पेरेंट या गोष्टीचा आपण आता लॉंग फॉर्म बघू. पेरेंट या गोष्टीचा म्हणजे पालक होत असताना P A R E N T या गोष्टीचा आपण विचार करू. पी फॉर प्रिपेअर्डनेस. मी मगाशी एक वाक्य असं उच्चारलं की मला माझ्या पोटी जन्माला आलेलं बाळ मला हवंय कसं, तो कसं हवाय भविष्यामध्ये, म्हणजे ते व्यापक, विशाल, अवघ्यांच्यावर प्रेम करणारं, त्याच्या आयुष्यामध्ये एक स्वतःचं मिशन असणारं, की जसं एक सोळा वर्षाचं बाळ साडेसातशे वर्षापूर्वी त्याचं मिशन होतं. ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की माझ्या आयुष्याचं मिशन काय, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. विवेकानंदांच्या आयुष्याचं मिशन काय होतं, आत्मनो मोक्षार्थ जगद हिताय. म्हणजे माझ्या लेकराला त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या आयुष्याचं एक मिशन असणार आहे. मग ते मिशन मला द्यायचं आहे का, प्रिपेअर्डनेस आहे का, मी माझ्या लेकराला तसं करणार आहे का? एक खूप मोठे कवी होते महाराष्ट्रातले, ते इंग्लंडमध्ये गेले, I S होण्यासाठी गेले, I S झाले नाहीत, पण तिथल्या एका मुलीशी त्यांचं प्रेम झालं. I S नापास झाल्यानंतर त्यांनी परत इकडे यायचं ठरवलं. मुलीचं प्रेम होतं पण मुलीच्या आईवडिलांनी तिला सोडलं नाही. ह्यांना अपेक्षा होती की ती येईल माझ्याबरोबर, ती आलीच नाही, ती तिथंच थांबली. मग ते इकडं आले, इकडं आल्यानंतर दिल्लीमध्ये आकाशवाणीच्या केंद्राचे ते चीफ झाले. आणि मग एक पंजाबवरून आकाशवाणीच्या केंद्राची चीफ यायची. ह्यांचा शिरस्ता असा होता की स्त्रीचा द्वेष त्यांच्या मनामध्ये होता, मला कुठल्याही स्त्रीनं भेटायचं नाही. पण ही पंजाबची होती, ती धाडशी होती, शेरणी होती, ती डायरेक्ट भेड भिडायची ना, भिडून भिडून मग त्यांचं दोघांचं प्रेम झालं. प्रेम झाल्यानंतर ते अल्पायुषी ठरले. त्यांनी जाताना आपल्या बायकोच्या मांडीवर डोकं ठेवत असताना सांगितले की तुझ्या माझ्या पोटी जन्माला आलेलं बाळ आहे, त्या बाळाला I S करायचं आहे, त्याचा बघ कुठला कल आहे बघ, पण तो आहे असेल बुद्धिमान. आणि त्यांनी त्याला करून टाकलं. प्रिपेअरनेस मी मगाशी म्हटलं की मी माझ्या बाळाला काय म्हणून भविष्यामध्ये तो कोण असणार आहे, वीस पंचवीस तीस वर्षानंतर कोण असणार आहे, त्याच्याविषयीची चिंता. ए फॉर अवेअरनेस असं म्हटलं. आम्ही आमच्या मुलाच्या विषयी अवेअर म्हणजे कित्येक वडिलांना तर माहीतच नसतं की बाळाला रंग कोणता आवडतो, बाळाला खायला काय आवड, कुठले पदार्थ आवडतात. म्हणजे मी माझ्या बाळाविषयी किती गोष्टी मला अवेअर आहेत, तो कसा आहे, तो कोणत्या स्वभावाचा आहे, तो अंतर्मुख आहे का तो बहिर्मुख आहे, म्हणजे त्याच्या जगण्यामधल्या सगळ्या गोष्टीशी मी अवेअर आहे का? तो असा का होतो आहे, तो आता निराश का आहे, तो आता प्रफुल्लित का आहे, त्याचे मूड स्विंग आहे ते का होत आहेत, कोणत्या गोष्टीनं होत आहे, त्याच्याविषयी त्या बाळाशी मी कधी एकरूप झालो का ते समज, अवेअरनेस असं म्हटलं. तिसरी गोष्ट पी ए आर. मला आर खूप आवडतो, कारण त्याला असं म्हणतायत की रोल मॉडेल, रोल मॉडेल आहात. तुमचं बाळ लग्नाला आलं, तुमची मुलगी असेल आणि मुलीला तुम्ही विचारलं किंवा मुलगा असेल आणि मुलाला विचारलं की तुझा रोल, तुला बायको हवी आहे तर ती कशी हवी आहे, त्या मुलाला विचार, तर त्या मुलाने चटकन उत्तर दिलं पाहिजे, मला माझी बायको माझ्या आईसारखी पाहिजे. कारण त्या मुलानं बघितलंय जन्माला आल्यापासून त्याची आई संसारामध्ये रात्रंदिवस ती ओढते आहे, तिचा गाडा ओढते आहे. संकटाच्या काळामध्ये वडिलांच्या पाठीशी ठामपणे उभी राहते आहे. संसाराचा रथ ओढत असताना, कुटुंबाचा रथ ओढत असताना ती सातत्यानं कष्ट करते आहे. प्रेम, दुःख, वेदना, यातना प्रत्येकाच्या वेळेला ती साक्षी भावना अख्खं कुटुंबामध्ये उपस्थित आहे. मग बाळाला जर विचारलं की तुझा रोल मॉडेल कोण आहे, तुझी बायको कशी असली पाहिजे, तिने सांगितलं पाहिजे की माझ्या आईसारखी असली पाहिजे. आणि पोरीला जर विचारलं की तुझा तुझा नवरा कसा असला पाहिजे, तर पोरीने सांगितलं पाहिजे की माझ्या बापासारखा असला पाहिजे. तर माझ्या आई वडिलांचं दोघांचं नातं इतकं विलक्षण आहे ना, आम्हाला सांभाळताना दोघांनी असं सांभाळलंय की मला माहिती आहे माझ्या बापा इतका जगात दुसरा कुठलाच आदर्श पुरुष नाहीये, मी बघितलेला आहे. आणि म्हणून माझा माझा आदर्श आहे तो बापासारखा असला पाहिजे. R for role model. मग आपण यशस्वी चाललो आहोत असं म्हटलं. आम्ही बेडरूममध्ये भांडणं आणि दिवाणखान्यामध्ये नाटकी हसणं लेकरं बघत असतात. सर्वत्र इत्र तत्र घरामधले आमचं वातावरण खूप प्रसन्न आनंदी असलं पाहिजे असं म्हणजे तो रोल मॉडेलमध्ये येतो. दुसरी गोष्ट म्हटलं की एम्पथी. म्हणजे माझ्या मुलाला वाढवत असताना मी त्याचा इमोशनल कोशंट, म्हणजे त्याच्या बाबा बोरकरांच्या कवितेमध्ये डोळे, म्हणजे लावण्यरेखा नावाची कविता आहे, त्या कवितेमध्ये तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, ओळीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्र कडास. म्हणजे माझं लेकरू जगाच्या बाजारात वावरत असताना दुःख बघितलं की त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं का, तो धावून जातो का? म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये त्याला पुण्याई कमवायची आहे. मी मगाशी सांगितलं की जसं ब्रीद वाक्य होतं, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या आयुष्याचं ब्रीद वाक्य होतं की मी सगळ्यांना सुखी करण्यासाठी जन्माला आलोय. ज्ञानेश्वरी लिहित असताना माऊली असं लिहितात की ऐसा वाग्विलास विस्तारू गीतार्थेशी विश्वंभरू आनंदाचे आवारू मांडू जगा.
म्हणजे ज्ञानेश्वरी लिहित असताना सुद्धा सोळा वर्षाचा हा महापुरुष लिहितो आहे. ही ज्ञानेश्वरीची निर्मिती मुळामध्ये मी यासाठी करतो आहे की मला या विश्वाच्या भोवती एक कुंपण घालायचं आहे आणि त्या कुंपणाच्या आतमधल्या सगळ्या जीवांना मला सुखी करायचं आहे. म्हणजे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळ्यांना सुखी करायचं आहे. केवढा मोठा विशाल अंतःकरणाचं लेकरू आहे. आणि आमचं पोरग कसं व्हायला पाहिजे आम्हाला बरं वाटतं, एम्पती नसणार कार्ट असेल तर अवघाची संसार एकट्याचाच करीन, बाकीच्यांची वाटच लावीन. म्हणजे आम्ही अशी करत आहोत. आमचं शेजाऱ्याची सुद्धा पटत नाही, शेजाऱ्याच्या शेजाऱ्याची सुद्धा पटत नाही, गल्लीतनं जाताना सुद्धा कोणाशी आमचं पटत नाही. मग तो एम्पती आहे का? P A R E N negativity, N for negativity. म्हणजे लेकराच्या सोबत काम करत असताना निगेटिव्हिटी आम्ही किती सकारात्मक वाक्य किती असतात आणि पॉझिटिव्ह वाक्य किती असतात. मी आता एक सूत्र आपल्याशी शेअर करतो. एनच्या फॉर म्हणजे बाळ वाढवत असताना एक शॉर्ट फॉर्म आपल्याला देतो तो घरात. आता माझी पोरगी पाडव्याला जाणार आहे परवा दिवशी, आता तिच्या बाळाला चार महिने झाले, मग मी त्या जावयांच्यासाठी आता ते तयार करून घेतो आहे शॉर्टकट. म्हणजे ते त्या तिला म्हटलं तो असं लावा सगळ्या कुटुंबाने मिळून की संगोपन करत असताना दूध, तूप, शिरा, मासा. आता मी लॉंग फॉर्म सांगतो. दू फॉर दुर्लक्ष करू नका, त्या बाळाकडं दुर्लक्ष करू नका, त्याच्याकडे लक्ष द्या. ध धमक्या देऊ नका, शिका शिकेलंस तर बरं आहे, नाही तर असं करीन आणि तसं करीन, याव करीन आणि त्याव करीन, धमक्या देऊ नका, तुझ्याशी बोलणार नाही किंवा नाही बोलणार. दूध तू तुलना करू नका. म्हणजे मुलगा दहावीची मार्क्स घेऊन आला अठ्ठ्या म्हणजे पंच्याण्णव टक्के आलाय ना, मग आई किंवा बाबा विचारतात तर पलीकडच्या राजाला किती पडले? राजाला अठ्ठ्याण्णव पडले, ह्याला पंच्याण्णव पडले की घरातला आनंद मावळला. दुर्दैवानं तुमच्या माझ्या शिक्षण व्यवस्थेमध्ये पहिलीत बाळ घालताना प्रत्येक बाप सांगतो की माझं पोरग पहिलं आलं पाहिजे. चाळीसच्या चाळीस पोरं दुश्मन होऊन जातात पहिलीत, स्वाध्याय होत नाही, कारण प्रत्येकाला रेसमध्ये त्याच्यामध्ये पडायचं. दूध तू तुलना प परस्पर निर्णय घेऊ नका. म्हणजे सायन्सला जायचं, शाळा व्हायचं नाही, जरी त्याला आर्ट्सला कॉमर्सला जायचं, परस्पर निर्णय, गप जायचं. डॉक्टर श्रीराम लागू म्हणतात की मला नव्हतं जायचं, मला अभिनयाची आवड होती, तरी माझ्या वडिलांनी मला घातलं, मी डॉक्टर झालो, मी ई एन टी सर्जन झालो. पण सर्जन होऊन क्लिनिक टाकल्यानंतर नाटकाची तालीम सुरू झाली की क्लिनिक बंद करून मी गुरु जायचो. जब्बार पटेल ही केवढी मोठी मोठी माणसं, M B B S M D झालेली माणसं, पण परस्पर आईवडिलांनी निर्णय, जायचं जायचं म्हणजे जायचं, उलट बोलायचं नाही. दूध तूप शिरा, शी फॉर शिक्के मारू नका.
म्हणजे तू असाच आहेस, तू तसाच आहेस, म्हणजे तू येडाच आहेस. त्याच्यात एक खूप सुंदर उदाहरण आपल्या जगदीशचंद्र बोस यांचं चरित्र लिहित असताना एका चरित्रकारानं दिलं आहे की आदिवासी एखादं झाड तोडत असताना सुद्धा तोडण्याच्या अगोदर त्या झाडाच्या भोवती उभे राहतात आणि त्या झाडाला तिरस्कृत असं बोलतात. झाडाला मग वाईट वाटतं आणि मग ती झाडाची पानं मलूल होतात आणि गळून पडतात. म्हणजे तुमच्या बोलण्याचा परिणाम झाडावर सुद्धा होतो, तर लेकरावर होत नाही का? मग शिक्के मारू नका त्याच्या. दूध तूप शी पुढचं रा, रागावू नका. आपल्यात सवय काय असते, सगळ्यात वाईट शिक्षा मानसशास्त्र ते कोणती म्हणतात की मौन, म्हणजे बोलायचंच नाही बाळाशी, सगळ्यात वाईट शिक्षा म्हणजे. कारण मौनाची शिक्षा दिलेली मुलं भविष्यामध्ये प्रचंड असुरक्षिततेमध्ये जातात. किंवा आणखीन एक शिक्षा देतो आपण, घराच्या दाराच्या बाहेर उभा करतो आणि सॉरी म्हटल्याशिवाय तुला आतच घेत नाही, दरवाजा लावून घेतो. तर ही सगळ्यात भयानक शिक्षा असते म्हणतात. म्हणजे दूध तूप शी रा, रागावू नका, मा म्हणजे मारू नका, सा म्हणजे सारख्या सूचना करू नका, इथं बस तिथं बस, हे करू नकोस ते करू नकोस, सारख्या सूचना करू नका. जी लहान आता आलेत ना समजण्यासारखी आठवी नववीची किंवा दहावीची मुलं आहेत ना बाजूला, ती आपल्या आईकडे बघून रिस्पॉन्स देतात, म्हणजे लक्षात येते तुझं हे असं चाललंय आमच्या बाबतीमध्ये, जरा बघ आता घरी गेल्यानंतर बघतेच तुझ्याकडे, असं चाललंय त्यांचं. दूध तूप शिरा मासा. तसं मी आता म्हटलं की P A R E N T, negativity अजिबात नाही बोलत असताना किंवा ही गोष्टी करत असताना. आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे ट्रस्ट, विश्वास. म्हणजे आई वडिलांचा विश्वास प्रचंड. म्हणजे मी माझ्या आयुष्याचं उदाहरण, बारावीला नापास झालो, माझ्या लक्षात आलं की आता वडील काय करतील काय नाही. घरी गेल्यानंतर मी बा-, माझ्या वडिलांना म्हटलं की नाही मी नापास झालो. मी प्रतिक्रियेची वाट बघत होतो. माझ्या वडिलांनी मला जवळ घेतलं, माझ्या केसातून हात फिरवला, माझ्या कपाळाची पप्पी घेतली, मला म्हटले जाऊ दे, नापास तर नापास, वाघाचं पिल्लू आहेस, खूप कार्य तुझ्या पुढं आहे, खूप आयुष्य तुझ्या पुढं पडलं, बारावी म्हणजे अंतिम आहे का, विषय संपला. म्हणजे ट्रस्ट असणं. आपण कधी डोंबाऱ्याचा खेळ बघितला असेल, डोंबाऱ्याचा खेळ आता नसेल तर मनापासून बघा. त्या डोंबाऱ्याच्या खेळामध्ये अशा दोन काट्या इकडे असतात, इकडे दोन काट्या इकडे, मधून एक तार असते. त्या तारेवरून एक सहा सात पाच सात वर्षाची पोरगी हातामध्ये बांबू घेऊन त्या तारेवरून अशी पुढं पुढं चालत असते, निर्धास्तपणे चालत असते. ती का चालत असते? तिच्या खाली आहे ना तिचा बाप ढोल वाजवत असतो. बापानं ढोल वाजत पाऊल पुढं टाकलं की पोरगीचं पाऊल पुढं, बापाचं पाऊल पुढं की पोरीचं पाऊल पुढं. कारण त्या पोरीला विश्वास असतो, मी जर या तारेवरून कोसळले तर माझा बाप खाली कॅच करायला माझ्यासाठी उपस्थित आहे. बापावर तिचा विश्वास असतो आणि म्हणून ती निर्भयतेने चालत असते.
तुमची माझी लेकरं सुद्धा समाजामध्ये जगत असताना चुकत नाहीत का? आपण चुकलो ना हजार वेळा. आपल्या आईबापाने आपल्याला केलंय ना, विश्वास ठेवलाय ना आपल्यावर. जगाच्या बाजारामध्ये तुमची माझी लेकरं जगत असताना, तारेवरची कसरत करत असताना त्याच्या मनामध्ये विश्वास असायला पाहिजे की मी चुकलो तर माझी माझ्या घरी गेल्यानंतर माझ्या आईबाबा मला स्वीकारायला तयार आहेत, माझा ऍक्सेप्टन्स आहे माझ्या घरामध्ये. गुन्हेगार एक वीस वर्षाची खुनाची शिक्षा भोगून तो तिहार जेलमधून त्याच्या गावाकडे निघाला होता. त्यानं घरी पत्र लिहिलं होतं की मी खून केला, मी शिक्षा भोगली आहे, मला घरी यायचं आहे. सख्खी सख्ख्या गावाला विचारा की मी गावात येऊ का? मी जर येऊ असं तुम्हाला वाटत असेल तर माझी ट्रेन सकाळी सात वाजता आपल्या गावामध्ये पोहोचणार आहे. स्टेशनच्या डाव्या बाजूला जे बाबळीचं झाड आहे त्या झाडावर एक रुमाल टांगा. रुमाल असेल तर मी खाली उतरेन, कारण तुम्ही मला स्वीकारलाय असं समजेन, मग मी खाली उतरेन. पण तुम्हाला मी नको असेल, मी अजूनही तुम्ही मला गुन्हेगार समजत असाल तर मी नाही उतरणार गावामध्ये, मी जाईन पुन्हा जगाच्या बाजारामध्ये. सकाळी ट्रेन माझी येणार आहे, त्या बाबळीच्या झाडावर उतरायचं असेल, मी हवा असेल तुम्हाला तर रुमाल लावा. त्या गुन्हेगाराचा, त्या आरोपीचा प्रवास सुरू झाला दिल्लीवरून. पाच सहा वाजता त्याच्या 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 कंपार्टमेंटमध्ये एक कवी होता आणि त्या कवीला त्यानं सांगितलं की असं असं घडलंय, आता ट्रेन जाणार आहे, सूर्य उगवलेला असणार आहे, पण तो म्हणतो की तू तू खिडकीजवळ बस, कारण आतापर्यंत गुन्हेगार खिडकीजवळ बसला. तो म्हटला तू बस, याचं कारण असं आहे की माझ्या डोळ्यामध्ये पाणी असेल, कारण गाव आलं असेल, आणि जर माझ्या डोळ्यात पाणी असेल आणि रुमाल नसताना मला रुमाल दिसेल आणि मी खाली उतरलो तर मी नको त्या ठिकाणी जाईल. आणि रुमाल नसेल आणि रुमाल असेल आणि मी हवा असेल आणि मी नाही उतरलो तरी ते दुःखदायक आहे. तुझ्यावर काय परिणाम नाही, तू बस आणि तू मला सांग उघड्या डोळ्याने रुमाल आहे का तिथं सांग, मला खाली उतरायची माझी तयारी. स्टेशनमध्ये ती गाडी येते हळू हळू हळू. तो कवी बघतो आहे त्या झाडाकडं आणि आता त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. आता तो आरोपी म्हणतोय, सांग ना तू का रडतोस, तुला रडायचं कारण काय? रुमाल आहे का नाही फक्त एवढंच सांग, असेल तर सांग, मला उतरावं लागेल, नसेल तर मला आता जगाच्या बाजारात. तो कवी उठतोय आणि त्याला मिठी मारतोय, असं म्हणतो, अरे राजा, त्या बाबळीच्या झाडावर एकच रुमाल नाहीये, हजारो रुमाल आहेत, झाडच भरून गेलंय रुमालानं, उतर, गाव तुझा स्वीकार कर. आम्ही आमच्या लेकरांना चुकलं माखलं तर आम्ही त्याचा स्वीकार करणार आहोत का? एन टी लास्ट समारोपाकडे येत असताना काही आया आयांची वर्णनं केली आहेत. आपण राजीव मालपाणींचं दोन शब्द आईबाबांच्यासाठी त्याच्यामध्ये ऐकलं असेल. आयांचे प्रकार आहेत पालकत्वामध्ये घरामध्ये. पहिल्या प्रकारची आई असते ती या देवी सर्वभूतेषु अन्नपूर्णा देवेन संस्थिता. माझ्यासारखी जी कार्टी असते ना अशी फुगलेली, सगळ्या रेसिपीज घरात उठल्यापासून झोपेपर्यंत खातच खातंय. समजून चालायचं की त्या घरामधली आहे ती, ती सांग जगाचं काय व्हायचं ते होईल, खाणं आपला धंदा आहे नुसतं, खाण्यासाठी जगावे असं ते अन्नपूर्णा देवीने संस्थित. या देवी सर्वभूतेषु दुर्गा देवीने संस्थिता. म्हणजे तिला काहीच नाही वाटत. कार्ट कार्टी घरात आली की नुसतं थोबाडीत तरी मारणार नाही तर पेकटात तरी मारणार. दुर्गाच असते, चूक असू दे नाही तर नसू दे, कायम कांठाळात मारत असते ती. या देवी सर्वभूतेषु दुर्गा देवी, या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता. शांत असत, काय जगबुडी येऊ दे, शांत. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. म्हणजे ज्यांनी ह्या अकॅडमीला वगैरे.